गुड मॉर्निंग मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Shri Patil man from Morigaon या यूट्यूब चॅनलवर. तर आपले आत्ताच 5K complete झालेले आहेत. तर आजचा ब्लॉग तयार करणार आहे. तर आज आपण कुठे जाणार आहे धनुष? धनुष, कुठे जाणार आहोत आपण आज?
आज आपण गणपतीला जाणार आहे. तर गाईज, ती व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर आपण गणपती आणायला जाणार आहोत बोरिवलीला. तर तुम्हाला दाखवतो, इथे खूप साऱ्या सुंदर सुंदर मूर्त्या बनवल्या आहेत.
Hello guys.
कुठे चाललाय तू?
आता आज आपण गणपती घ्यायला चालले तर वॉच this video and
कुठे जायचं आहे?
आज आपल्या गणपती घ्यायला जायचं.
पण कुठे?
शिलात्याकडे.
पण कुठे आहे ते?
दुकानचं नाव सांगू?
एरियाचं नाव सांग.
एरियाचं नाव बोरिवली. काय पण नको विचारू तू.
आपला रस्ता सगळ्या भारी आहे बघ, कामन चिंचोली एक्सप्रेस.
आणि पाऊस पण जाम पडते काहीच. आणि मागे ट्यूबलाईटचा इंतजाम आहे.
Full traffic. Dhanush.
Hello guys.
Hello guys. दुसरा शिकवायला लागेल त्याला आता. तर आता आपण आलो आहे बोरिवलीला. तर बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर सुंदर गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत इकडे. तर तुम्ही पण या, टाईम असेल तर चारुशिला आर्ट बोरिवली ईस्टमध्ये. आणि पाहू शकता तुम्ही, खूपच सुंदर बालाजीची, तिरुपती बालाजीची गणपतीची मूर्ती. तर त्याच्या साईडला रामाची मूर्ती बनवलेली आहे. खूप सुरेख ज्वेलरी केलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी नंतर. आणि साईडला त्याच्या शंकर भगवान, देव का देव महादेव नंदीवर स्वार होऊन खूपच सुंदर अशी आकर्षक मूर्ती पाहू शकता तुम्ही. आणि खूप साऱ्या मूर्त्या गणपती बाप्पाच्या इथे ते पाहायला भेटतील. तर तुम्हाला मी दाखवतो, बघा सर्व मूर्त्या आज जातील. आणि तुम्ही बघू शकता दगडूशेठ हलवाई सेम पुण्याचा जसा गणपती असतो तसा केलेला आहे. तर खूप सारे गणपती बाप्पा बघा.
जशा पाहिजे तशा मूर्त्या तुम्हाला बनवून भेटतील इथे. तर कधी पण तुम्ही इथे या आणि दाखवा का फोटो दाखवा फक्त, मला अशी मूर्ती पाहिजे तशी मूर्ती भेटेल जशी पाहिजे अशी. आणि ही मूर्ती बघा तुम्ही, पूर्ण ज्वेलरी केलेली आहे, हिला मोती लावून बनवलेली आहे, कलरचं काम नाही. आणि ही बघा येल्लोवाली काय फेटा लावला आहे, जबरदस्त सुरेख गणपती बाप्पाची मूर्ती. तर इथून तुम्हाला गणपती रिसीव्ह केला जाईल, म्हणजे गणपती बाप्पा इथे देतात सर्वांनाच, आतमध्ये एंट्री नाही. सर्व कोणाला पण गणपती घ्यायचा असेल तर तिथून देतात. पण आमच्या ताईचा गणपतीचा कारखाना असल्या कारणाने आम्हाला तिथे एंट्री आहे. तर बघा खूप सारे गणपती बाप्पा आहेत, खूप सारे. बघा ही पण मूर्ती किती सुंदर आहे, खूपच सुंदर अशी मूर्ती. तर आता आपण जी रामाची मूर्ती सांगितलेली तुम्हाला, अयोध्यामध्ये जसं राम मंदिरामध्ये ते बसवले आहे मूर्ती, तशाच प्रकारे सेम टू सेम इथे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा नंदीवर स्वार तुम्हाला मी पहिला दाखवला होता गणपती. तर तुम्हाला आता ही ज्वेलरी बघा याची किती सुंदर जबरदस्त ज्वेलरी केलेली आहे, परफेक्ट. जसा अयोध्यामध्ये राम मंदिरमध्ये जशी मूर्ती आहे तशी सेम टू सेम बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही तिरुपती बालाजीची मूर्ती. तर अजून तुम्हाला दाखवतो हा गणपती बघा, याच्यावर पण जबरदस्त कपडा लावून हे केलेलं आहे. तर तुम्हाला आवडेल बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे, आवडेल तुम्हाला. तर मित्रांनो तुम्ही खूप सुंदर सुंदर मूर्त्या बघितल्या असतीलच. तर आपला घरचा गणपती तुम्ही बघितला नसेल तर आपला घरचा गणपती आता तुम्हाला मी दाखवतो. यावर्षी आपला घरचा गणपती नवीन लुकमध्ये आहे, फेट्यामध्ये आहे गणपती. तर तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला मी दाखवतो आता. तर हा बघा आपला घरचा गणपती फेट्यामध्ये खूप सुंदर असा फेटा बनवला आहे आणि ज्वेलरी पण एक नंबर केलेली आहे. आणि गणपती बाप्पा बघा खूप सुंदर म्हणजे खूपच मस्त दिसत आहे. तर आता आपण थोड्याच वेळात बाप्पांना घरी घेऊन जाणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्हाला कसे वाटले गणपती बाप्पा? तर खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पा यांना तुम्हाला आवडले असतील 100%. तर तुम्हाला इथे बघायला यायचं असेल तर 4-5 दिवस अगोदरच यात जा. मोठे मोठे गणपती आता गेलेले आहेत. तर आता आम्ही चाललोय घरी. मित्रांनो, आता आपण आलोय मखर आणायला. आपला हा मखर आहे. मखर बघा कसं खतरनाक, एक नंबर.
बायसेप्स दाखवा, बायसेप्स. झाले.
हाय अजून थोडा. थोडीशी आहे.
गणपती बाप्पा. बस ना, बरोबर आहे सरळ बघ. कामाचा कामाचा म्हणजे आमचा. हो. कामाचा म्हणजे आमचा नाही हो, बिनकामाचा बरं आहे. बिनकाम. तू पण सोल ना, तू पण सोल, सोल सोल रे, सोल रे.